कुठलाही स्ट्रेस, अगदी मी आई होणार नाही हा स्ट्रेस देखील किंवा मला कुठला आजार आहे हा न्यूनगंड देखील तुमच्या फर्टिलिटीला एफेक्ट करू शकतो. म्हणूनच डोकं शांत ठेवा, बॅलन्स डाएट घ्या, PCOD, thyroid, insulin resistance या सगळ्या गोष्टीला कंट्रोलमध्ये आणा, वजन नियंत्रणात ठेवा, छान एक्सरसाइज करा, योगा करा, मेडिटेशन करा, मस्त टेकडीवर फिरायला जा, खुल्या हवेत मोकळा श्वास घ्या. रेमेडी फॉलो करण्याचा ताण देखील तुम्ही घेऊ नका. पूर्ण स्ट्रेस फ्री होऊन जीवनाचा आनंद लुटा. कारण ज्यावेळी तुम्ही स्ट्रेस फ्री राहाल, पॉझिटिव्ह राहाल, सकारात्मक राहाल, त्यावेळेला तुम्ही युनिव्हर्सकडून, ब्रह्मांडाकडून अशी पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्याकडे अट्रॅक्ट कराल आणि लवकरच ते चेतन तुमच्या गर्भाशयात प्रवेश करून तुम्हाला छान बाळ जन्माला येईल, तुम्हाला pregnancy राहू शकते. या काही गोष्टी आहेत ना, या टँजिबल नाही, याला आपण फक्त अनुभवू शकतो, त्या आपण हाताने स्पर्शाने फील नाही करू शकत, परंतु it works. Positive thinking, stress free राहणं हे बॉडीमध्ये वर्क करतं. तुम्ही सकारात्मक राहिलात की तुमची बॉडी देखील सकारात्मक दृष्टीने कार्य करायला लागते आणि तुम्हाला रिस्पॉन्ड करते. म्हणूनच असं पॉझिटिव्ह राहून छान व्हायब्रेशन्स, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स युनिव्हर्सकडून अट्रॅक्ट करू शकाल. शेवटी इतकंच सांगेल, stay positive, stay healthy. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Take care, thank you.